Mumbai तल्या किनारपट्टीवर जेलीफिश आढळतात. पर्यटकांनी या जेलीफिशपासून आपलं संरक्षण कसं करावं याबाबत मनपा प्रशासनानं उपाययोजना कराव्यात, अशा सूचना राज्याच्या मत्स्य व्यवसाय आयुक्तांनी दिल्यात. ऑगस्ट ते ऑक्टोबर दरम्यान Mumbai तल्या किनारपट्टीवर blue button jellyfish, stingray प्रजातीचा वावर हा अधिक दिसून येतो. आणि या संदर्भातला आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी.
Mumbai तल्या समुद्र किनाऱ्यावर ब्ल्यू बटन जेलीफिश त्याचबरोबर स्टिंगरे या माशांचं आगमन झालेलं आहे आणि या माशांनी पायाला चावा घेतल्यास मोठ्या प्रमाणात आग होते, चटका लागल्यासारखा अनुभव पर्यटकांना होतो. पर्यटक जेव्हा Mumbai च्या समुद्र किनाऱ्यावर येतात, पाण्यात जातात, आनंद घेतात, त्यावेळेस हे मासे त्यांना चावतात आणि त्यातूनच त्यांना त्रास होतो. यावर उपाय म्हणून राज्याच्या मत्स्य विभागाने Mumbai महापालिकेला आदेश दिलेले आहे की या संदर्भात उपाययोजना कराव्या, त्याचबरोबर समुद्र किनाऱ्यावर फलकसुद्धा लावावे, जेणेकरून पर्यटकांना पाण्यात गेल्यानंतर या माशांपासून संरक्षण व्हावं किंवा पाण्यात जाऊ नये अशा प्रकारचे फलक लावावे असे आदेश दिलेले आहे. अद्याप या सगळ्या प्रकरणामध्ये Mumbai महापालिकेनं अजूनही कुठे फलक लावलेले नाही आहे, परंतु पुढच्या काही दिवसात मात्र Mumbai तल्या समुद्र किनाऱ्यावर जेलीफिश स्टिंगरेपासून सावधान अशा प्रकारचे फलक लागलेले दिसतील. व्हिडिओ जर्नालिस्ट प्रकाश चव्हाणसह मनोज कुलकर्णी, zee 24 taas, Mumbai.
Zee 24 taas.